नमस्कार मित्रांनो, मी दीपक आपले सर्वांचे नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत करतोय. काय करतो रे?
काय नाही.
काय नाही,
मी पण
बँड वाजवतोय. चला बा, जायचं ना केक आणायला.
हो हो.
हा चला मग, आज दिव्यांचा बड्डे. हा बघा बड्डे बॉय. आता आम्ही चाललोय केक आणायला. आता आम्ही आलो सुपर मार्केटला, थोडीशी खरेदी बड्डेची.
न्यूटेला.
हां चला घ्या.
बाबा.
आता आईस्क्रीम दुकान आलोय, द्वारकाधीश आईस्क्रीम, दिव्याची favourite ice cream, American dry fruits. चल घे, बसा इथे काय. चला,
माझी फेवरेट.
कोणाची फेवरेट आहे?
माझी
बड्डे बॉयची फेवरेट आहे आज. ओके,
माझी चॉकलेट.
आता दिव्यांचा बड्डे आहे, त्यासाठी केक घेण्यासाठी आलो आहे the royal fantasy cake shop. बघूया आता एंट्री आतमध्ये केली आहे. बघ चांगल्या जागी केक बालू, <clears throat> मस्त आहेत. याच्यामध्ये चॉईस करतो. हां
पायनॅपल वाला, पायनॅपल.
हां, कोणतं बघतोय?
पायनॅपल. पायनॅपल.
हे बघ ना, पायनॅपल इथे आहेत बघ. बघ बालू, कोणता पायनॅपल घेतो का? कोणता? हा वाला चालेल, हा वाला. दादा पायनॅपल दे ना. हा पायनॅपल, तो पायनॅपलवाला. आता केक तर घेतलाय, चला निघूया. निघायचं का?
हो चला.
दिव्यांच्या बड्डेसाठी स्पेशल सोयाबीन चिल्ली बनवायला लावले बघा. आता बड्डेसाठी सजावट चालू आहे, पाहू शकता. सर्व मुले मदत करतात दिव्यांच्या बड्डेसाठी. हे बघा, त्याच्या भावाचा बड्डे, त्यांच्या त्या काकांनी सजावट करायला लावली बघा. बड्डेचा बॅनर लावलाय आणि फुगे सुद्धा लावायला घेतलेत. आज दिव्यांचा बड्डे, त्यासाठी त्याच्या काकीने सुंदर अशी रांगोळी काढली बघा. हॅपी बर्थडे दिव्यांश काढलेलं आहे आणि खाली फुलांची रांगोळी काढते बघा. इकडे बड्डेची तयारी झालेली आहे. त्याचा छोटा भाऊ केक आणण्यासाठी गेलाय. हा वाटतंय आला घेऊन. हा बघा, केक घेऊन आलेला आहे. चला, आता केक कापायला चालू करायचं आहे. चला मग घ्या.
दिली दिली.
आहे, चल त्याच्याकडे सुरी. चला घ्या.
केकला पुढे घ्या.
हा, केक पुढे घ्या थोडासा. ओके, चला बालू, ते नंतर बघ, आता हे कर, चल.
बर्थडे आहे भावाचा, मारू नका.
हा. Day to you, happy birthday to you, happy birthday dear Divyansh, happy birthday to you.
दिवेच आहे का मा? बर्थडे दिवेच आहे का? हा? वाटलं ये तुझं आहे.
हे घे ना ए.
जास्त नका करू खराबी. आता बड्डेचं सेलिब्रेशन झालेलं आहे. आता ती मुले वाट पाहतात केक कधी येतोय. मुलांना काही गरज नसते का बड्डे कोणाचा आहे तो, त्यांना फक्त आवड असते ती केक त्यांना खायला कधी मिळते. बघा त्यांना किती मजा वाटते केक खायला. केक सर्व करत आहे बघा त्याचा छोटा भाऊ.